जय श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलमध्ये मी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि आज एक विशेष आणि आगळा वेगळा व्हिडिओ करण्याचा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो, माणसाला जीवन जगताना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. आपलं पोट भरण्यासाठी अनेक तडजोडी कराव्या लागतात, अनेक पर्याय शोधावे लागतात. तर अशी हाल अपेष्टा सर्वसामान्य लोकांना सोसत आपलं जीवन जगावं लागतं. जर एखादी व्यक्ती दुष्काळग्रस्त भागातील असेल आणि त्या व्यक्तीला जगण्याचं साधन शेती जर त्याच्याकडे उपलब्ध नसेल किंवा त्याच्या डोक्यावर कुणाचाही वरद हस्त नसेल तर त्या माणसाची यातना तर विचारूच नका. आणि त्यामुळं अशा वेळेला त्याला रोजगारासाठी अनेक विविध ठिकाणी भटकंती करावी लागते. तर असंच माझे मित्र आणि नुकतीच आमची ओळख झाली. तर हे आमचे चंद्रशेखर खुळपे साहेब आहेत. नमस्कार. तर हे चंद्रशेखर खुळपे साहेब आणि त्यांच्या ह्या मिसेस आहेत. तर आमच्या दोघांची स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात अशीच भेट झाली आणि बोलण्यातून बोलता बोलता त्यांचं बोलणं भूतकाळात गेलं. काही गोष्टी भूतकाळातील त्यांचं ऐकून मला पण जरासं म्हणजे दुःख वाटलं आणि म्हणलं, तुम्ही जे मला सांगितलं तेच आपण आमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या अनेक प्रेक्षकांच्यासाठी आणि दर्शकांच्यासाठी तुम्ही सांगितलं तर बरं होईल. मित्रांनो, आज ते स्वतःच्या घरात राहतात, स्वतः ते आज समाधानी आहेत, सुखी आहेत. परंतु एक काळ असा होता की यांच्या वाट्याला अनेक प्रकारचं प्रचंड दुःख, दारिद्र्य अशी त्यांची वाईट अवस्था होती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं, बरोबर आहे ना, आणि दत्तांच्या कृपेनं आज प्र प्रपंचामध्ये ते दोघेही सुखी समाधानी आहेत. तर मित्रांनो, आज या विषयाचा खरं म्हणजे सांगण्याचं आणि कळकळीचं महत्व म्हणजे या व्हिडिओचं काय आहे, तर आपल्या जीवनामध्ये अध्यात्म, परमेश्वर ईश्वर यांच्या पूजा अर्चनातून आणि आपल्या मेहनतीमधून आपण आपल्या त्या दारिद्र्यावर, त्या संकटावर मात करू शकतो. बरोबर आहे, अनेक अडचणीला तोंड देऊ शकतो. तर मित्रांनो, हे जे खुळपे साहेब आहेत आणि त्यांच्या मिसेस आहेत, आज समाधानी आहेत, बरोबर आहे. परंतु त्यांच्या वाटणीला जे काही जे पूर्वी जे काही दुःखद अशा काही गोष्टी, घटना त्यांच्या घडल्या होत्या, यातून आपण बोध घ्यायचा आहे आणि आपण स्वामी समर्थ महाराजांच्यावरती आपली जी काही श्रद्धा आहे ती आपण अशी कायम ठेवली पाहिजे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, ज्यांच्या डोक्यावर नसतो कुणाचाच हात, ज्यांच्या डोक्यावर नसतो कुणाचाही हात, स्वामी त्यांना देतात संकटात मदतीचा हात. तर असं हे आमचे खुळपे साहेब आहेत. तर खुळपे साहेब, मी तुम्हाला विचारतो की खटाव तालुक्यासारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये तुमचा जन्म झाला, मग तुम्ही तुमचं शिक्षण बालपणाविषयी थोडक्यात सांगा.
माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर मी असंच एक माणूस भेटला होता, त्या जोडीला आपलं गेलो होतो अमृतसरला.
बर,
दुकानदारी म्हणजे काय आहे ते बघायसाठी अमृतसरला.
अमृतसरला. बर
आणि तिथं त्याने नेताना नेलं होतं मला असंच की बाबा तुला दुकान टाकून देतो, अमकं करतो.
बर.
गेलो पण तिथं काय जमलं नाही, तिथं माझं काय जमलं नाही. गावाला आलो, पास झालं.
दहावी पास झाल्यानंतर गेला होता तुम्ही.
हा म्हणलं काय, मला तिथं गेल्यानंतर नापास झालो परत जर माघारी आलो तर परत कुठं नोकरी नाही, म्हणून पास करूनच गेलो.
बरोबर आहे. म्हणजे म्हणून तुम्ही ओके ओके, म्हणजे चांगला निर्णय घेतला.
हा पास करून गेलो, परत गेलो तिकडे, तिथं काय माझं पटलं नाही, आलो गावाला.
हम्म.
मग आता काय करायचं, मग परत मुंबईला आपले काही दिवस केलं आपला कॉन्ट्रॅक्टमध्ये.
बर बर. मुंबईत काय काम केलं तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टमध्ये काय झाडू मारायचं, हे काय करायचं वगैरे, कंपनी पडेल ते कंपनी मिलमध्ये वगैरे असं काहीतरी काम केलं.
बर, म्हणजे पडेल ते काम करावं लागलं. बर.
त्या एक ठिकाणी गेलो तर मला सातशे रुपये हजेरी मिळत होती त्या काळात, तरी नव्वद नव्वद नव्वदच्या आसपास.
त्या काळ म्हणजे तरी बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट असेल ही. हा, नव्वदच्या आसपास. बरोबर बरोबर बरोबर.
मग ते कष्ट करत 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 परत आलो.
मग तिथं भाड्यानंच राहायचं मुंबईमध्ये.
भाड्यानं भा नाही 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 मामाड राहायला होतो, भाडं परवडते थोडंच आपल्याला.
बर बर बर. हा वा, म्हणजे मामाच्याकडे राहायला.
मामाडे राहायला होतो, मामाही चांगले होते.
बर
परत तिथून एक मित्र भेटला, म्हणला तुला लावतो माथाडीमध्ये.
बर.
माथाडीमध्ये बी पैसे भरले, आयशा वाईट
आशा वाईट आहे, कुठंतरी तुमचं जुळलं असं तुम्ही प्रयत्न म्हणजे काय वाटलं.
भरले पैसे, पैसे भरले मात्र माथाडीत भरले ऐंशी हजार.
पैसे भरले, किती पैसे भरले?
त्यावेळी म्हणजे कुठनं जमवायचं हे नव्हतं, परिस्थितीमुळं कसं जमवायचं काय करायचं सगळं.
मग कसं काय जुळवलं ते सगळं?
आता काय करायचं त्याची कृपा.
बरोबर.
हा जुळलं आणि भरले.
ऐंशी हजार रुपये भरले.
आणि त्याच्यात प्रसंग बघा मग परिस्थिती कशी वाईट, पैसे भरले, सह्या केल्या आणि स्टे आला त्याच्यावर.
अरे
परत वर्षभर मग मी तिथं शाळेत वगैरे कामं केली आणि दररोज ऑफिसमध्ये जाऊन चपल्या झिजवल्या.
हा बर, म्हणजे त्या माथाडीच्या ऑफिसमध्ये ते उठलाय का नाही?
स्टे हा स्टे असल्यानंतर ती बी नाही करू शकत नाही. मग
मग त्या काळी म्हणजे माथाडीचा तो बिल्ला मिळवायचा म्हणजे काय, आणि काम काय हमालीच ना ते.
त्याच्यासाठी एक रुपया रुपया मिळायचा हमालीचं. आणि आज मी केलं
बघा, हमालीच्या कामासाठी साहेबांनी ऐंशी हजार रुपये आपली स्वतःची परिस्थिती नसताना देखील अनेक गोष्टी म्हणजे त्यावेळेला त्यांना करावं लागल्या असतील.
ऐंशी
ऐपत नसताना देखील हात उसणे वगैरे काय काय भानगडी करून कसे का होईना त्यांनी ऐंशी हजार रुपये भरले. कशासाठी? माथाडीमध्ये कामाला लागण्यासाठी मुंबईत.
राहायला मामांच्याकडे होते. म्हणजे काहीतरी किरकोळ कामधंदा करून थोडेसे पैसे जमवले असतील, इकडचे तिकडचे जमवून ऐंशी हजार रुपये भरले, परंतु त्या गोष्टीला स्टे आला. म्हणजे किती आणखी म्हणजे टेन्शन, एकतर गरीब माणसानं कर्ज म्हणजे करणं किती अवघड जिकडची गोष्ट आहे.
वर्षभर वर्षभर स्टे होता आणखी.
मग बघा असं म्हणजे माणसाचं नशीब बघा कसे वाईट, एकदा वेळ वाईट असली ना की अनेक अडचणीच येत असतात माणसाला.
आणि घरी पत्ता दिला नाही, काय नाही, सगळी माणसं बोंबलायची की वडिलाला बुडवला आता तू पैसे भरल्यानंतर.
हम्म, बरोबर आहे. लोकांना असं पण वाटलं असेल की पोरग मुंबईला जाऊन बिघडली, काहीतरी वाईट गोष्टीला पैसे खर्च केला असणार, अशी चर्चा झाली. कारण तुम्ही ऐन तरुण्यात, तुमचं लग्न वगैरे काय नाही काय नाही, असं पण म्हणजे चर्चा झाली असेल.
त्यामुळं तरुण त्यामुळे त्या परिस्थिती करत करत कामाला लागलो, कामाला सुरळीत लागलो, चांगलं झालं होतं.
बर. हम्म.
परत अचानक स्टे आपलं कंपनी बंद पडली, त्यामुळे परत गावाला आलो.
हम्म. मग ते पैशाचं काय झालं पुढे ऐंशी हजारचं काम मिळालं का नाही मिळालं?
गाव ऐंशी हजार नाही नाही काम मिळालं की काम मिळालं.
बर.
काय मी ते दहा वर्ष काम केले तिथे.
अच्छा अच्छा अच्छा, बर.
हा, मग तिथं मग तिथनं परत एक जणांना सोडलं परत ते यांत्रिक कारणामुळं, यांत्रिक आलं, माणसं कमी केली, मग त्याच्यामुळं सगळं सोडलं,
मग ते काम सुटलं, बंद झालं, सोडलंच का? अच्छा, त्याच्यामुळे मग त्यांचं माताडीचं काम त्यांनी सोडलं, कारण तिथं म्हणजे तुमचा मिळणारा पगार देखील कमी झाला असेल.
सगळं सगळं.
मग त्यानंतर तुम्ही गावाकडे आला,
त्याच्या गावाला आलो. गावाला बी एक जणांना परत फसवलं.
कसं काय?
गेलो एक ठिकाणी, म्हणलं तुम्हाला शाळेत लावतो कामाला, मग त्याला तिथं पैसे भरले एक दीड लाख रुपये.
बर.
पैसे भरल्याशिवाय नाही कुठं.
अरे बापरे, म्हणजे तिकडे जे काही कामाचे पैसे थोडेफार तुमचे साठले असतील, त्यावेळी लग्न वगैरे काहीच नाही, ते माताडीत असतानाच लग्न झालं.
इकडं घाली होती, इकडं लग्न होते, लग्न झालं, लग्न झालं. हा, आणि त्याच्यानंतर मग तिथं शाळेत गेलो, ते बी फसव फसवेगिरी निघाला.
हा, लग्न. अरे त्याच्या
त्यानं बी ते दीड लाख रुपये भरले होते, ते बी डुबले पैसे. त्याच्यानंतर परत गावाला आलो.
बघा, दुसऱ्यांदा देखील साहेबांची फसवणूक झालेली आहे.
त्याच्या त्याच्या व्यवहारात
म्हणजे नाही का, एकदा नशीब तुमचं साथ देत नसलं ना की असे. आणि आणि महत्वाचं काय माहितीये का, ज्याचा स्वभाव सरळ आणि स्वभाव नाही साधा सरळ माणूस असतो ना, ज्याला चॅप्टरपणा कसलाही नसतो का हो, जो मोकळ्या मनाचा माणूस असतो त्यालाच दुनिया फसवत आलेली.
नाही त्याला.
त्याच्या त्या गरिबीचा, त्याच्या त्या नम्रपणाचा लोक फायदा घेतात आणि मग अशी अडचण येते आणि तोच माणूस बुडत राहतो.
त्याच्यानंतर घरी आलो. ते काम गेल्यानंतर शाळेतलं काम गेलं, मुंबईतलं बी काम गेलं, घरी आलो.
शाळेतलं पण काम गेलं तुमचं. बर.
मग उचललं बा बिस्तारा आणि आलो इथं.
इकडं आला.
इथं आपलं ही सासरवाडी काळूबाईने आपलं इथं आपलं आम्हाला आपलं आधार दिला.
ही तुमची सासूरवाडी. अच्छा,
स्वामी समर्थ महाराजांनी चांगला आधार दिला. आणि आपले
तुम्ही ज्यावेळेला हिथं आला सासूरवाडीत, तुम्ही म्हणजे यांच्या घरी राहिलात का भाड्यानं रूम घेतली होती?
नाही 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 भाड्याने घेतली. त्यावेळी मला सातशे रुपये पगार होता, बाराशे रुपये पगार होता.
बर.
मग खुली मालकाला पैसे सगळे दिले आणि त्यांनी मला सातशे रुपये पगार दिले.
आणि सहाशे रुपये भाडं घेतलं. आम्ही सहाशे रुपयात आपलं जीवन जगायचं, महिना काढायचा त्याच्यात.
महिना काढायचा. मग तुमच्या ह्या ज्या काही घटना घडल्या, हालापेष्टा, वहिनींची साथ कशी होती तुम्हाला?
आता वहिनींची साथ एक छान होती, कसे असेल तर त्या तुटपुंजीमध्ये ती भागवायचीच.
हम्म. मग त्यावेळेला तुमचं तर ते सहाशे रुपये म्हणजे कसं तरी काटकसर करून तुम्ही महिनाभर काढत होता, बरोबर आहे?
कसं म्हणजे तिथं तिथं गॅसमध्ये असल्यामुळे काय करायचे, भाजीवाली असायची ना संध्याकाळी मग जा घेऊन, तुझी परिस्थिती असेल बघण्यामध्ये जा घेऊन म्हणायचे.
मग बर, हा, होय. तुमच्या त्या तुमच्या त्या माणुसकीचा उपयोग तुम्हाला त्या ठिकाणी झालेला आहे.
त्यामुळे पैसे मला जास्त ही लागायचे नाही, त्यामुळे ते भागत होतं. आणि त्यावेळी त्यावेळी बघ
अच्छा अच्छा. म्हणजे gas delivery boy, delivery boy म्हणून सरांनी काम केलं.
हां.
गॅसच्या टाक्या वाहिल्या, लोकांची नम्रपणे त्यांचं उत्कृष्ट सेवा देण्याचं त्यांनी काम केलं. आणि त्या ओळखीमुळं, त्यांच्या म्हणजे या भागातल्या ओळखीमुळं लोकांनी त्यांच्या म्हणजे स्वभाव ओळखला आणि त्यांना त्यांच्या परीनं मदत करू लागले लोक. भाजीपाला फुकट देणं नाही का, उधारी पाधारी जरी लागली तरी त्यांचा विश्वास टाकून लोकांनी सहाय्य केलं आणि त्यामुळं त्यांना त्या कमी पगारात देखील जास्त काही अडचण वाटली नाही.
त्याच्यानंतर माझे गुरु आले, गुरु शिष्य आले होते स्वामी समर्थ महाराज.
हम्म.
मी पारायण करायला जातो गाणगापूरला.
हम्म. बघ.
त्याच्यानंतर त्यांनी आले, त्यांनी म्हणले तुला खोली पाहिजे हां. मग त्यांनी एक शोधून एक आपली खोली दिली.
हम्म.
स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं मला ही खोली भेटली आणि त्याच्यात मी एक शेवईचा धंदा, चिकाचा धंदा ह्या रूपमध्येच आणि पिठाची चिक्की एकदम माझं नाव असं मोठं झालं वाईमध्ये की शेवई एक नंबर शेवईची
ही ही हे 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 म्हणताय. हम्म. मला वहिनी तुम्हाला आता विचारायचंय की तुम्ही जे म्हणजे शेवया, आता तुम्ही म्हणजे काय सांगितलं की या भागात शेवयाबद्दल वहिनींचं नाव झालेलं आहे, तर ती शेवया म्हणजे नाव होण्यासाठी तुम्ही काय कष्ट घेतलं म्हणजे किंवा काय त्रास घेतलाय ते जरा सांगा.
एक नाव झालेलं आहे ते.
शेवय करायचं म्हटलं की आम्ही सकाळचं उठायचं, लवकर उठायचं, पाच वाजताच उठायचं दोघ जण. डबा यांचा करायचा. पोरं माझी होती मला साथ द्यायला, पोरं बी उठायची, लवकर उठायची पोरं. मम्मी आम्ही पिठं मळून देतो. आठ वाजेपर्यंत आमच्या पस्तीस किलोच्या शेवया व्हायच्या. शेवया ती करायची, ह्यांचा डबा ती द्यायचा, पोरं जायची शाळेत. मग दिवसभर मग घरात मशीनचं काम करायची मी, साड्या पिकोफॉल करायचं, पिठाची बारकी गिरण होती त्याच्यावर मी माझं म्हणजे चालवायचं आपलं.
हा, बोला बोला. बर.
दळणं आली की दळणं काढायची, साड्या पिकोफॉल करायच्या. दिवसात मी दहा साड्या करत होती पिकोफॉल.
होय.
असं करत करत अं, कंपनीत बी काम लागलं. ह्याच्या आधी शेवायचं टाकायच्या आधी कंपनीत मला काम लागलं.
बर.
चपात्या द्यायला लागायच्या.
हम्म.
चालत जायचे
सकाळचं मग उठायचं लवकर, त्या चपात्या करायच्या.
होय. हम्म.
जवळजवळ पाचशे सहाशे चपाती करत होती मी.
तुम्ही दोघं मिळून
दोघं मिळून, तिनं लाटायचं, मी भाजायचं, आम्ही दोघंच, नाही नाही पैसे.
मदतीला कोणी वगैरे माणूस बाकी कोणीच नाही, कारण शेवटी पैसे द्यायला लागणार बाबाचा माणूस तेवढी तुम्हाला ते मिळकत नसणार आहे.
आणि इथनं एम I डीची तिथनं चालत जायचं, तिथनं चपात्या आणायच्या.
अरे वा. बघा मित्रांनो, आज वहिनींच्या डोळ्यातून आसू आले, कारण त्यांना ते दिवस आठवले, तर वाईट प्रसंग, आणि त्यांनी ओळखलं की आपल्या मालकाची कंडिशन काय आहे आणि त्यांना साथ देणं आपलं कर्तव्य आहे. तर या माऊलीनं त्यांच्या प्रपंचासाठी अनेक कष्टा खाल्लेले आहेत, अनेक कष्ट केलेले, पहाटे पाचला उठून जे काही मिळेल ते काम तळमळीनं पूर्ण करायचं आणि दिलेली ऑर्डर पूर्ण करणे जिकीरचं. चपाती चपाती बनवणं मित्रांनो साधी गोष्ट नाही.
कंपनीत
त्याला वेळ काळ आलं आणि त्याला क्वांटिटी आली, ती वेळ काळ त्या मुद्दीत तो व्यवसाय करावा लागतो, त्याला भल्या पहाटे उठावं लागतं, त्याला कष्ट आले, त्याला म्हणजे अजून इथनं घरापासून त्यांना द्यावे लागणार आहेत. तर मित्रांनो बघा, वहिनींचं त्यांच्या बोल हे सांगताना देखील त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलेले आहे.
दोन किलोमीटर चालत जायचं, दोन किलोमीटर, दोन तीन किलोमीटर जायचं, आणाय यायचं.
मित्रांनो दोन किलोमीटर चालावं लागायचं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आज साहेबांच्या घरी बसून बनवतोय. साहेबांना एक गुरु भेटले, त्यांनी सांगितलं आज त्यांच्यामुळे ते स्वतःच्या हक्काच्या घरात आहेत. घर कसलं आहे हे महत्वाचं नाही, घर स्वतःचं आहे हे महत्वाचं आहे. तर आज शहरा शहरी भागामध्ये असणारं हे त्यांचं घर आज ना उद्या मुलगा चांगल्या जॉबला लागला, या पत्र्याच्या ठिकाणी स्लॅब पडेल. म्हणजे अनेक संकटांना तोंड देत देत त्यांचं जीवन चाललेलं आहे. आणि त्यांची श्रद्धा स्वामी समर्थ महाराजांच्यावर आहे आणि दत्त महाराजांच्यावर आहे.
स्वामी समर्थ महाराज.
नेहमी ते दरवर्षी गाणगापूर आणि अक्कलकोटला न चुकता जातात. आणि त्यामुळं बघा, म्हणजे महाराजांचा ही प्रचिती आहे, लक्षात घ्या मित्रांनो, बरोबर आहे की नाही, की आपलं अंतःकरण शुद्ध ठेवा, आपलं श्रम शुद्ध ठेवा आणि तळमळीनं तुम्ही जर एखादी गोष्ट केली तर महाराज तुम्हाला त्याच्यामध्ये यश देणार म्हणजे देणारच.
नाही नाही आम्हाला स्वामी समर्थ
त्यासाठी आपण त्यांच्या परीक्षेत पास होणं गरजेचं आहे.
बरोबर.
अजून तुम्हाला काही सांगायचं आहे का?
आता काय ही आता धंदा करत असते पिठाची, आम्ही कुठं कामाला बाहेर बाहेर पाठवत.
पिठाची चक्की आता घरात आहे.
तुम्ही तुमच्या घरी तुम्हाला वेळ भेटला, तुमच्या घरी मोबाईल असेल तर युट्यूबमध्ये रंगीत तालीम बघा. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण आहे. आमची बायको मुलगी पण असते त्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओ मोठे पण व्हिडिओ आहेत.
मी बी टाकते ना.
हा, तर ते म्हणजे कसं आहे, आणि आपले जरा धडधड चाललेली आहे नाही का, काहीतरी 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 करत करत
ही शेवाळांची आहे का?
चक्कीच आहे.
चाललेलं असू दे, ठीक आहे. माझ्या आमच्या दोघांच्या डोक्यात तुम्ही मला एकदा नाही का हे असे सांगत बसले तिथं करून तिथं करून ते मला असं सांगायचं व्हिडिओ बनवून, तर त्याचा योग आज आला. चला, उद्या काही माहिती नाही ते आज उद्या म्हणजे रात्री म्हणजे अंधाराची वेळ.
मराठी सुरुवात केली आहे तुम्ही.
तर मित्रांनो, जे काही त्यांनी आजपर्यंत कष्ट उपसलं, या कष्टामध्ये त्यांना त्यांच्या मुलाबाळांची देखील साथ लाभली. मुलं लहान लहान असताना देखील त्यांना मदत करत होते. आता मुलीचं लग्न होऊन गेलं, मुलगा शे इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे. तर गुळपे साहेब आणि वहिनी, तुम्हाला विचारतो, आत्ताच्या घडीला म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय? आता तुमच्या काय म्हणजे तुम्हाला टेन्शन आहे कुठलं? आता कुठल्या अडचण उरल्या का?
आता आम्हाला अडचण काहीच नाही आहे. मुलीचं लग्न झालं, मुलगा शिक्षण करतोय, आता शेवटच्या वर्षाला आहे.
बर,
आणि आता आम्ही दोघं इथंच असतोय. कधी ना कधी आता बांधणारच आहे आम्ही. पण आम्ही एकदम एन्जॉयमध्ये राहत असतो, हसून खेळून राहत असतो आम्ही.
ओके. आता आता महत्वाची, त्यांनी तर तुम्हाला दुःखात तर साथ दिल्या, पण आता तुमची एकमेकाची सुखात देखील एकमेकाची साथ असणं गरजेचं आहे. तर वहिनी, तुम्हाला आणि सर तुम्हाला काय लोकांच्यासाठी काय सांगायचंय का? म्हणजे संदेश म्हणजे तुम्ही जी काही प्रचिती घेतली महाराजांची.
कष्ट करा, कष्ट करा करा, पण इमानदारीनेच करा.
ओके. तर मित्रांनो, प्रामाणिकपणा ही सगळ्यात मोस्ट मोठी गोष्ट आहे. आणि आजच्या घडीला नाही का, जसा हा मोबाईल आलाय, माणसं जरा बदलायला लागलेली आहेत. तोंडावर लबाड बोलायला शिकलेली आहेत माणसं. तोंडावर, साधं पुण्यात असलं तर मुंबईत म्हणतोय, मुंबईत असलं तर सांगलीत म्हणतोय. म्हणजे या मोबाईलमुळे माणसं थोडंसं लबाड. परंतु ज्याचं म्हणजे अंतःकरण शुद्ध आहे ना, भगवंत त्याला सहाय्य करणार म्हणजे करणार. आज यांच्याकडे बघा, आज सुखी समाधानी जीवन जगत आहेत आणि आयुषमध्ये राहत आहेत. आता त्यांना कशाचीही कमतरता नाही. का वहिनी, बरोबर आहे का नाही?
नाही.
आता काही टेन्शन आहे का? काय नाही. आणि दुसरी गोष्ट, वहिनींचं माहेरच हे. परंतु बघा, माहेरचं माहेर असून देखील वहिनी अशा काय लगेच सारख्या घरी जाऊन बसल्या नाही.
नाही
त्यांच्या इथं कष्ट उपसलेत, पहाटे पाच वाजता येऊन अनेक व्यवसाय केलेत. आता सध्या गिरण, घरात गिरण आहे, ते कुरड्या पापड्या म्हणजे ते शिलाई मशीन, अनेक उद्योग वहिनींनी केले. म्हणजे बघा, स्त्री आणि पुरुष, नवरा आणि बायको एकमेकाच्या खांद्याला खांद्या लावून जर काम केलं ना तर जगात त्यांना कुठलीही गोष्ट अशक्य नाही.
आणि तोंड चांगलं पाहिजे, बोलणं चांगलं.
हा, बोलणं चांगलं पाहिजे. एकमेकांचा म्हणजे जे काय जिव्हाळ्याचे संबंध आहेत असेच राहिले पाहिजेत. आपण दोघांनी जे काय या व्हिडिओसाठी एक वेळ दिलात आणि दिल खुलास बोललात त्याबद्दल मी रंगीत तालीम युट्यूब चॅनलतर्फे मी आपल्या दोघांचं आभार मानतो. धन्यवाद, thank you.
Good.
तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.